लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लग्न जुळवण्याच्या बहुतांश साईट्सवरून अनेकजण आपल्या जोडीदाराच्या शोधात असतात. यातील काही लग्न जुळतात आणि यशस्वी होतात, मात्र काहींची फसवणूक होते. अशाच प्रकारे एका लग्न जमवण्याच्या साईटवर सातारा येथील युवकानं मुलगी पसंत केली. तिला नाशिकला भेटण्यास येऊन तिच्या घरी राहत तिच्या बहिणीच्या मुलीला आरोग्य विभागात नोकरी लावून देण्याचं आमिष देत तब्बल 3.5 लाखांची आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अंबड लिंक रोडवरील एका कॉलेजजवळ राहणाऱ्या गायकवाड नामक महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार संशयित अतुल चोपडे यानं जून 2023मध्ये एका संकेतस्थळावरून मुलीशी ओळख केली. तिला प्रत्यक्ष बघण्यासाठी तो तिच्या अंबड लिंक रोडवरील घरी देखील आलेला होता. कुटुंबियांसोबत ओळख वाढून आरोग्य मंत्रालयात माझी अधिकाऱ्यांसोबत ओळख आहे, तुमच्या मुलीला आरोग्य खात्यात नोकरीस लावून देण्याचं आमिष दिलं. लग्न जमणार असल्यानं कुटुंबियांनी संशयितांवर विश्वास ठेवला. वेळोवेळी घरी येत मुक्कामी राहत असताना संशयितानं मंत्रालयात अधिकाऱ्यांना आगाऊ रक्कम देण्याकरता पैशांची मागणी केली. महिलेनं 3.5 लाखांचा धनादेश संशयिताच्या नावे दिला. पैसे घेतल्यानंतर संशयित 2 महिन्यात नोकरी लावून देतो, तुम्ही पुढील तयारी ठेवा असं सांगून निघून गेला. तो परत आलाच नाही. फसवणूक झाल्यानं गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली होती. पोलिसांनी तक्रार अर्जाची चौकशी करत संशयिताविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. संशयित हा सराईत असून त्याने राहण्याचा पत्त्यात बदल करून लग्न जुळवण्याच्या संकेतस्थळावरून मुलींना हेरून त्यांच्या आणि कुटुंबियांच्या सोबत ओळख निर्माण करत विविध कारणे देत फसवणूक केल्याचे राज्यात गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांच्या तपासात पुढे आलेली आहे. संशयित हा सराईत असून तो लग्न जुळवण्याच्या साईटवर मुलींना हेरून त्यांच्यासोबत ओळख वाढवतो, फसवणूक करतो. राज्यात त्यानं यापूर्वी असे गुन्हे केल्याची शक्यता आहे, अशी माहिती अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.